नमस्कार मित्रांनो, आज जर बघितलं आपण तर संपूर्ण महाराष्ट्रात Farmer Id, ज्यालाच आपण शेतकरी ओळखपत्र म्हणून ओळखतो, तर त्याची चर्चा सर्वत्र शेतकऱ्यांच्या तोंडावरती आपल्याला दिसून येते. या ओळखपत्राची जी काही नोंदणीची प्रक्रिया आहे ती सध्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला होताना दिसून येते. परंतु बरेच आपले शेतकरी बांधव असे आहेत की त्यांचा मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की नेमकं Farmer Id किंवा शेतकरी ओळखपत्र आपण काढायचं की नाही, या ओळखपत्राचा आपल्याला काही फायदा होणार की नाही. तर या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. ज्या पद्धतीने आपलं आधार कार्ड एका माणसाची ओळख म्हणून, ओळखीचा पुरावा म्हणून आपण वापरत असतो, आपलं आधार कार्ड आपण आपल्या बँकेशी लिंक करत असतो. आपल्या जर नोकरी करत असणार तर PF खात्याशी आपलं आधार कार्ड लिंक करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या पॅन कार्डशी आपलं आधार कार्ड लिंक करत असतो. आतापर्यंत आपल्या सातबाऱ्याशी आपलं आधार कार्ड लिंक होत नव्हतं. एक सरळ आणि सोपा मार्ग म्हणजे या प्रकल्पांतर्गत तुमचं आधार कार्ड तुमच्या सातबाऱ्याशी लिंक करण्याची प्रक्रिया देखील याच्या मार्फत होणार आहे. यामुळे तुम्हाला जे काही फायदे मिळणार आहेत शेतकऱ्यांना, तर त्या फायद्यांविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघू. सर्वात महत्त्वाचा जो फायदा होणार आहे Farmer Id कार्डमुळे शेतकऱ्यांचा, जी महत्त्वाची योजना आतापर्यंत आपण मानतो PM किसान योजना किंवा नमो शेतकरी योजना. PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेमार्फत जे काही शेतकऱ्यांना पैसे मिळतात, जर समजा भविष्यात तुमच्याजवळ Farmer Id card नसेल तर तुम्हाला जे काही हप्ते मिळतील तर ते हप्ते बंद होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर समजा तुमच्याजवळ Farmer ID card नसेल तर भविष्यात तुम्हाला PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेसाठी नवीन नोंदणी देखील करता येणार नाही. हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. Farmer ID मुळे शेतकऱ्यांना शेतमालाचे बाजारभाव देखील अचूक कळू शकणार आहेत भविष्यामध्ये. तसेच शेतकऱ्यांना जो काही पीक विमा शेतकरी काढत असतात तर पीक विमासारख्या ज्या काही योजना केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमार्फत राबवण्यात येतात तर त्या योजनांचा देखील लाभ घेण्यासाठी Farmer ID card किंवा Farmer ID शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तसेच शेतकऱ्यांना केंद्र सरकार व राज्य सरकारकडून ज्या काही आर्थिक लाभाच्या योजना देण्यात येतात किंवा महाडीबीटी अंतर्गत ज्या काही योजना देण्यात येतात, उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर महाडीबीटी पोर्टल अंतर्गत आपण आतापर्यंत कांदा चाळीसाठी अर्ज करत होतो किंवा ट्रॅक्टर खरेदीसाठी आपण अर्ज करत होतो आणि त्याच्यामध्ये जर समजा आपला लकी ड्रॉद्वारे नंबर लागला तर त्या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंट मार्फत जे काही अनुदान देण्यात येत होतं त्याच पद्धतीच्या अनेक योजना सरकारकडून राबवण्यात येतात. तर त्या योजनांचा देखील लाभ घेण्यासाठी तुम्हाला भविष्यात तुमच्याजवळ Farmer ID असणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, भविष्यात शेतकरी म्हणून कृषीविषयक कर्ज घेण्यासाठी जर समजा तुम्ही बँकेमध्ये गेलात तर ज्या बँकेमध्ये तुम्ही जाणार तर त्या बँकेकडून देखील तुमच्याकडून Farmer ID ची मागणी केली जाऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला Farmer ID card बनवणं हे बंधनकारक असणार आहे. शेतकऱ्यांना पिकानुसार व हवामानानुसार देखील अचूक माहिती देण्याचं काम भविष्यात या Farmer ID card मार्फत करण्यात येऊ शकतं.
तसेच जर आपण बघितलं तर बरेच शेतकरी जे काही नोकरीला आहेत तर ते नोकरीला असलेले जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्या मनामध्ये एक संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे की आपण नोकरीला असताना फार्मर ID card बनवायचं की नाही. तर मित्रांनो, तुम्ही नोकरीला जरी असणार तरी तुमचं फार्मर ID card हे या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. फार्मर ID card हे तुमच्यासाठी भविष्यात बंधनकारक असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी असा किंवा नोकरदार असणार किंवा एखादे धंदे उद्योगधंदा तुम्ही करत असणार तरी देखील तुम्ही तुमचं फार्मर ID card या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. तसेच फार्मर ID कार्डमुळे तुम्हाला जे काही जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार आपण आतापर्यंत करत होतो तर त्या जमिनी खरेदी विक्री व्यवहारामध्ये देखील अधिक सुस्पष्टता आणि जे काही शेतकऱ्यांची फसगत होत होती तर ती फसगत या ठिकाणी थांबण्यास निश्चित स्वरूपात मदत मिळणार आहे. आता फार्मर ID card आपण नेमकं तयार करायचं कसं, त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे याच्याविषयी देखील आपण या ठिकाणी बघू. जर समजा तुमच्याजवळ आधार कार्ड असेल आणि आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही तुमच्या आधार बेस OTPच्या सहाय्याने तुमचं जे काही कार्ड आहे फार्मर ID card ते तयार करू शकतात. तसेच तुमच्याजवळ सातबारा देखील असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याजवळ दोन डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट त्या ठिकाणी असेल, एक तर आधार कार्ड आणि दुसरं सातबारा. आणि जर समजा तुमचा आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही बायोमेट्रिकच्या सहाय्याने देखील तुमच्या फार्मर ID कार्डची नोंदणी या ठिकाणी करू शकतात. आता ही नोंदणी कुठे करायची, तर आतापर्यंत स्वतः शेतकरी देखील फार्मर ID साठी नोंदणी करू शकत होते, परंतु सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी जे काही ऑप्शन देण्यात आलेलं होतं तर ते बंद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर नोंदणी करायची असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपले सरकार केंद्रावरती जाऊन या कार्डसाठी नोंदणी करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.